श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपले आता बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येते, मला मेसेज पण करताय काही सेवेकरी, त्यांना माझे व्हिडिओ बघायच्या सवय होऊन गेलेली आहे आणि मी सध्या व्हिडिओ येत नाही आपली, कारण की मी जरा बाहेरगावी वगैरे गेली होती आणि बाहेरगावी एवढं काही आपलं नेट वगैरे नसतं, आपला एक मोबाईलच्या याच्यावर काही व्हिडिओ वगैरे अपलोड होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण बाहेरगावी कोणाच्या घरी म्हणजे कोणाच्या घरी नव्हती गेली, मी माझ्या मुलांकडेच गेली होती, पण तिथं काही व्हिडिओ काढायला व्यवस्थित सोय नव्हती, तर त्यामुळे आपली व्हिडिओ आली नाही. तर आता आपली व्हिडिओ येत जाईल. तसंच उद्या आपलं लाईव्ह आहे, उद्या म्हणजे सॉरी आता आम्ही आदल्या दिवशी काढते म्हणून आता तुम्हाला ही आजच म्हणजे शनिवारी तुम्हाला व्हिडिओ माझी बघायला मिळेल. तर आजच आपलं संध्याकाळी 4 वाजता लाईव्ह प्रश्न उत्तर आहे. ज्यांना यायचं असेल लाईव्हला त्यांनी बरोबर 4 वाजता आपल्या चॅनलला लाईव्हला यायचं आहे. तर म्हणजे आता आपले तसे हे राहील, आपले शेड्यूल राहील, तर आपण शेड्यूल बघत चला, म्हणजे आपल्याला ते लाईव्हचं कमेंट पण येईल आणि समजेल पण लाईव्हचं. तर सर्वात प्रथम आपल्याला बघा, तर सर्वप्रथम मी आपले सर्वांची तर माफीच मागते, कारण की कसं आहे आपल्याला व्हिडिओ बघायची होती आणि मीच खरं हे केलं तर स्किप केलं व्हिडिओ, थोडे दिवस थांबली होती, त्यामुळे आपल्याला वाट बघावी लागली असेल, तर असो सॉरी. पण आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती आणलेली आहे आणि तो प्रश्न खूप जणांचा आहे की ताई आमच्याकडे पैसा येतो पण पुरत नाही. खूप जणांना हा प्रश्न आहे, पैशाचा प्रश्न सर्वांनाच आहे. माझा पगार भरपूर आहे, इन्कम भरपूर आहे, पण पैसा कुठे येतो कुठे जातो हे कळत नाही. तर त्याच्यासाठीच आपण आज माहिती आणलेली आहे. मला म्हणजे हा प्रश्न खूप जण टाकत असतात. आपण आता जेव्हा लाईव्ह घेतो ना त्यावेळेस आपल्याला सगळे हेच प्रश्न असतात. पैसा खूप येतो पुरत नाही, कर्जबाजारी आहे, त्यानंतर म्हणजे प्रत्येक लाईव्हला आपले हेच प्रश्न असतात. कर्जबाजारी, पैसा पुरत नाही, लग्नाच्या अडचणी, त्यानंतर घरात जमत नाही, पतीचं व्यसन आहे, त्यानंतर पती पत्नीचं जमत नाही. तर म्हटलं आपले व्हिडिओ आहे पूर्वीच्या, परंतु आता त्या खूप मागे गेल्या, तर आपल्याला त्या बघायला सापडत पण नाही कधी कधी असं म्हणतात काही. तर ठीक आहे, त्याच्यासाठी आपण आता पुन्हा नवीन व्हिडिओ बनवत चालू, कारण की त्या व्हिडिओचं आणि त्या समस्यावर निवारण करण्याची आपल्याला खूप गरज आहे. तर आजचे आपली जी व्हिडिओ असेल ती आहे आपले जर आर्थिक अडचण, म्हणजेच आपण खूप पैसा कमवतोय किंवा थोडा जरी कमवतोय पण तो पुरत नाहीये, तर का पुरत नाही, तर त्याचा आजचा आपण हे करू. तर सर्वप्रथम आपल्याला हे मी अगदी म्हणजे याच्याने ठामपणे सांगू शकते की आपल्याला ही माहिती बाहेर कुठेही मिळणार नाही. तुम्ही बाहेर कितीही पैसे खर्च केले तरी तुम्हाला त्याचं मेन कारण मिळणार नाही. ते म्हणजे फक्त आणि फक्त आपल्याच व्हिडिओमध्ये मिळेल, कारण की तुम्हाला बाहेर कोणीही असं सांगणार नाही. जनरल सांगतील, पण तुमचं काय, कशामुळे तुम्हाला ह्या अडचण येतं ह्या तुम्हाला फक्त आपल्या व्हिडिओतच समजतात, कारण की हे फक्त स्वामींच्या दरबारातच असतं, ते स्वामींच्या मार्गातच हे बारीक सारीक गोष्टी आपल्याला शिकायला मिळत असतात आणि माहिती होत असतात. तर बघा, पैसा न पुरण्याचं कारण सर्वात प्रथम आपल्या घरात पाय सोडलेली किंवा उभी लक्ष्मी असेल तर आपल्या घराला पैसा कितीही कमवला तर पुरणार नाही, कारण की आलेली लक्ष्मी त्या पायाने निघून जाते. उभी लक्ष्मी असेल तर आलेली लक्ष्मी निघून जाते, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. दुसरी गोष्ट, बसलेली लक्ष्मी असेल पण एक पाय कमळाच्या बाहेर असेल, तो दिसत असेल तर ते सुद्धा आपल्याकडे नसावी. आलेल्या पायाने ती निघून जाते. आपल्या घरात अशी लक्ष्मी असा फोटो असावा, मूर्ती असली तरी चालेल पण ती पण भरीव मूर्ती असावी आणि फोटो असा असावा की ते कमळात बसलेले असावे, तिचे पाय झाकलेले असावे, कमळात आपल्याला पाय, कमळाच्या बाहेर आपल्याला पाय दिसणार नाही अशी लक्ष्मी असावी. तर एक तर सर्वप्रथम हा सर्वात मोठा प्रश्न हा असतो आणि सगळ्यात म्हणजे याच्यामुळे जास्त प्रश्न उद्भवत असतो पैशाच्या अडचणी. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा पगार वगैरे आपलं जे पेमेंट होतं आपण काय करतो बघा, ते पेमेंट आले की लगेच बाहेरच्या बाहेर द्यायला सुरुवात करतो. याचे उसने, त्याचे उसने, त्याचं कर्ज, त्याचं कर्ज, याचा हप्ता, त्याचा हप्ता, आपण असं पहिले बाहेरच्या बाहेर देतो आणि मग घरी आणतो ते पैसे. तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे आणि याच्यामुळे आपल्याला जास्त आर्थिक अडचण येऊ शकते, कारण की ही जे आपलं पेमेंट होतं महिन्याचं किंवा आपला जो बिझनेस होतो, ही आपली लक्ष्मी आहे आणि ही लक्ष्मी आपल्याला पहिले आपल्या घरी आणायची असते. आपण काय करतो, तिला घरी आणायच्या अगोदरच देत चालतो, वाटत चालतो, मग आपल्या घरी यायला काही राहतच नाही ती. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की ही पहिले आपलं पेमेंट हो, बिझनेस हो, आपल्या घरी पहिले सगळे पैसे आणायचे, ते आपल्या तिजोरीत एक दिवस ठेवायचे आणि मग दुसऱ्या दिवशी द्यायचे. तर त्याच्यावर सेवा पण आहे, ते आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेली पण आहे सेवा, तर ते आपल्याला सेवा पण करायची आहे. जर आपल्याला खूपच आर्थिक अडचण असेल तर आपल्याला ते पैसे देवासमोर ठेवायचे, स्वामींसमोर ठेवायचे आणि एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री आणि एक वेळ श्री सूक्त म्हणायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र एवढं म्हणायचं. त्यानंतर मग ते कपाटात तिजोरीत पैसे ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशीपासून ते खर्च करायचे, असे आपले आणि आहे. त्यानंतर आणखी एक उपाय आहे की आपण एक डब्बा करायचा.
आणि आपलं पेमेंट झालं की त्यातले आपण आपल्या इच्छेनुसार आहे, असं काही नाही मी म्हणते एवढे टाका, कमीत कमी 11 रुपये आपण स्वामींसाठी किंवा आपली जी कुलदेवी असेल तिच्यासाठी, आपले ज्याही देवावर श्रद्धा असेल त्यांच्यासाठी आपण 11 रुपये त्या डब्यात, पेमेंट आलं की आपण ही सेवा झाली का 11 रुपये पहिले आपण त्या डब्यात ठेवून द्यायचे त्या स्वामींना किंवा त्या देवांना, मग तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशीपासून खर्च करायचे. हा एक उपाय तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावी उपाय. तुम्ही जर हा उपाय केला ना तर तुम्हाला कधीही पैशाला कमी पडणार नाही. आणि अजून आता तिसरी गोष्ट म्हणजे चुकी. चुकी पण सांगते मी, नुसता उपाय सांगत नाही, त्याच्यावर आपली काही चुकी असते ते पण सांगते. आपली चुकी काय असते बघा, एक आपण पहिलं सांगितलं की आले की आपण पैसे बाहेरच्या बाहेर देतो, ही एक चुकी आहे. दुसरी एक चुकी काय असते, आपण काय करतो, आपला इन्कम कमी असतो, खर्च जास्त करतो. आपला समजा उदाहरणार्थ तुम्हाला 30,000 पगार आहे महिन्याला, तर तुम्ही लोनच इतकं काढता की तुमचं 20,000 लोनमध्येच जातं, मग 10,000च उरता. मग तुम्हाला 10,000 उरल्यानंतर मग तुम्हाला खर्चायला कसे पैसे पुरतील, बरोबर आहे ना? 10,000त आजकाल काही होत नाही. तर मग ह्या गोष्टी आहे, आपला जेवढं इन्कम आहे तेवढंच आपण कर्ज काढायचं. म्हणजे आपल्याला कर्ज इतकं काढायचं की आपलं भागून उरेल ना पैसे, तर तेच म्हणजे ते आपण फेडू शकू एवढेच. नाही तर आपल्याला अडचण करून आपण पैसे फेडू शकाल तर मग आपले पैशाची अडचण कायम राहणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपला जेवढा इन्कम आहे त्याच्यापेक्षा आपल्याला 10%च आपलं हे करायचं आहे, कर्ज काढायचं, म्हणजे 10% हप्ता बसेल एवढा. उदाहरणार्थ तुम्हाला 30,000 पेमेंट आहे तर तुम्ही 3 ते 5,000 पर्यंत हप्ता बसेल एवढंच कर्ज घ्यायचं, म्हणजे मग तुम्हाला ते पैसे पुरतील. आणि तुम्ही जर 20,000 कर्ज हप्ता बसेल असं कर्ज काढलं तर तुमच्या पैशाची अडचण राहीलच. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणि तिसरी गोष्ट आणखी आपण मागच्या एका व्हिडिओ सांगितलं होतं की 10 रुपयाचं पिरॅमिड करायचं, त्यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचं आणि ते आपल्या खिशात ठेवायचं. चौथी गोष्ट आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची आणखी ते पैशाच्या अडचणीसाठीच आहे, 7 कवड्यांची सेवा आहे. त्याच्यावर 5 पिवळा 7 9 कवड्या आहेत, त्या 7 पांढऱ्या कपड्या आणि कवड्या आणि 2 तपकिरी कवड्या असतात. तर त्याची ती व्हिडिओ भरपूर आपण टाकलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या. त्याची सेवा पण आहे, ती कशी करायची ती तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईल की ती सेवा काय आहे. ती पौर्णिमेपासून करायची. पौर्णिमेला जर आपले नाही झालं करणं, बुधवारपासून मंगळवार, शुक्रवार आणि दुर्गाष्टमी ह्या दिवसापासून आपण करू शकता ती सेवा. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये बघा, आपण जे तिजोरी आहे आपली, तिजोरी आपली कधीही म्हणजे पैशाचे जे आहे ते उत्तरेला असावी किंवा आपल्याला नैऋत्येला असली तरी चालेल, पण शक्यतो पैसा हा उत्तरेला किंवा नैऋत्येला असावा. नैऋत्य ही स्थिर दिशा आहे म्हणून तुम्ही पैसा नैऋत्येला ठेवला तरी तो स्थिर राहील, नाही तर उत्तरेला. म्हणजे तुम्ही मग वायव्याला कधीही पैसा ठेवायचा नाही. म्हणजे तुमचं कपाट वायव्याला असेल, तुम्ही पैसा जर वायव्याला ठेवत असाल तर तुमचा तो पैसा वाऱ्यासारखा खर्च होणार.
तुमच्याकडे ते शिल्लक राहणार नाही. त्यानंतर तुमचं देवघरसुद्धा वायव्येला असेल तर त्या घरातसुद्धा पैशाची अडचण भासते वाऱ्यासारखं, कारण की त्या देवांची तुम्ही जी कितीही सेवा केली तर ती तुम्हाला त्याची म्हणजे तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. फळ मिळत नाही म्हणण्यापेक्षा तुम्हाला त्याच्यातून काही पुण्य असतं ते मिळत नाही, म्हणून तुम्हाला फळ मिळत नाही. ते तुम्ही जे केलेली सेवा ती वाऱ्यासारखी निघून जाते. वायव्य दिशा ही वाऱ्याची दिशा असल्यामुळे असं होतं. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी पण लक्षात घ्यायच्या, कारण की हे जे आहे ना हे आपल्या चुकी आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी आहे, छोट्या छोट्या सेवा आहे आणि चुकी पण आपल्या छोट्या छोट्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पैशाची अडचण भासत असते. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. काय काय आता आपण परत आपल्याला समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पहिल्यापासून बघा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पैशाची अडचण का भासते. आता आपण याच्यापैकी जर काही चुकी करत असेल तर ती लगेच सुधारा, म्हणजे तुम्हाला लगेच त्याचा फरक पडेल. त्यानंतर आपल्याला देव हे कर त्यानंतर आपल्याला बाहेर जाताना कधीही बाहेर जायचं असलं, पुरुष असो स्त्री असो, कधीही आपण जाणार असेल बाहेर, काही कामानिमित्त बाहेर जातोच, कधीही रिकाम्या हाताने जायचं नाही. आपल्या खिशात, पुरुषांनी आपल्या खिशामध्ये थोडे तरी पैसे ठेवायचे आणि महिलांनी आपल्या पर्समध्ये थोडे तरी पैसे ठेवायचे. कधीही असं रिकाम्या हाताने जायचं नाही. भले तुम्हाला खर्च करायला लागले नाही तरी चालेल, पण ठेवायचे, कारण की पैसा हा पैशाकडेच वळतो. तुम्ही जर रिकामे कधी फिरत असेल तर तुमच्याकडे पैसा वळत नाही, तुमच्याकडे लक्ष्मी वळत नाही. लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच असते, हे एक शास्त्र आहे. त्यामुळे ह्या गोष्टी पण आपण कटाक्षाने पाळायच्या आहे. ह्या आपण जर बारीक बारीक गोष्टी जर पाळल्या ना तर आपल्याला पैशाची अडचण भासणार नाही. सगळ्यात प्रथम आपण आपले देव आपण जे आहे ते चेक करून घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ आहे आपली, मागे बघा, जरा स्किप करा, जरा मागे जा. आपले आपण टाकलेले आहे देवदेवाराचे व्हिडिओ, तर तिथं आपल्या देवघरात कुठले देव असावे, कुठले नसावे, कुठल्या देवां असले तर काय परिणाम होतो, कुठले देव असले तर चांगले, कुठले, हे सगळं आपण ते व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. त्याच्यानुसार तुम्ही जर तुमचे देव चेक केले तर तुम्हाला ह्या अडचणी येणार नाही, ह्या काही कुठल्याच अडचणी येणार नाही. कारण की अडचणी ह्या फक्त आपल्या चुकीमुळे असतात. आपलं देवदेवारा चुकीचं असल्यामुळे आपल्याला खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. छोटी गोष्ट असते पण त्याच्या अडचणी आपल्याला खूप येतात आणि त्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि त्यानुसार आपण आपला देवदेवारा चेक करा आणि ह्या बारीक बारीक चुका ज्या आहे आपल्या त्या सुधारा आणि बारीक बारीक उपाय, आपले छोटे छोटे जे उपाय आहेत ते आपण आत्मसात करा, म्हणजे आपल्याला पैशाची कधीही अडचण भासणार नाही. आणि जेव्हा आपण हे उपाय कराल, अनुभव आल्यानंतर कमेंटमध्ये मला अवश्य सांगा की ताई ह्या महिन्यामध्ये लगेच त्याच महिन्यात अनुभव येणार तुम्हाला. ज्या महिन्यात तुम्ही कराल ना त्याच महिन्यात अनुभव येणार, तुम्हाला जास्त दिवस लागणार पण नाही. तुम्ही त्या महिन्यात मला लगेच कमेंट करून सांगणार की ताई तुम्ही सांगितलेले उपाय केले, तुम्ही सांगितलं तसं आम्ही ह्या महिन्यापासून हे केलं, वागलो, तर आम्हाला पैशाला ह्या महिन्यात अजिबात अडचण आली नाही, बरोबर पैसा आम्हाला पुरला. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे आणि यानुसारच करायच्या आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.